तर काल जी घटना झालेली आहे त्याच्यामध्ये आपलं काय नुकसान झालं आहे?
तर आमच्या इकडे असं नुकसान झालंय की या संपूर्ण गल्लीमध्ये जे वेगवेगळे दुकानाचे जे बोर्ड पाहू शकता तुम्ही, बोर्डावरचे जे अॅक्रॅलिकचे नाव वगैरे होते ते काढून टाकण्यात आले. सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते लोकांनी काढून आपल्या सोबत घेऊन गेले.
कॅमेरे घेऊन गेले?
सोबत घेऊन गेले, कॅमेरे सोबत घेऊन गेले. त्याच्यानंतर गाड्यांचं अशा प्रकारे नुकसान झालेलं आहे. आता गाडीचं पूर्ण ते पेट्रोलचं टँकचं टॅप काढून आतमध्ये काडी टाकून दिली. गाडी स्फोट होणार होती, पण प्रसंग अवधानाने ते वाचलं. ते यात कुठली जीवितहानी झाली नाही. ते वरी लगेच लोकांना लक्षात आलं की त्याच्यामुळे त्यांनी दोन चार बकेटावरनं पाणी फेकलं तिसऱ्या मजल्यावरनं, कारण खाली यायची तर काही मुभा नव्हती. पण हे काहीतरी विध्वंस प्रकार घडणार होता, तो अवचित प्रकार याचा टळला त्याच्यामुळे, ते योग्य वेळी त्याच्यावर पाणी वगैरे टाकल्यामुळे.
प्रशासनाचं कोई
आज पंचनामे करायचे, कलेक्टर साहेबांनी निवेदन ज्यावेळेस सगळ्यांना सांगितलं की पंचनामे होणार आहेत, तर त्यानुसार महानगरपालिकेचे काही महसूल विभागाचे लोक आले होते. त्यांनी पंचनामे करून फोटो वगैरे काढून नेलेले आहेत तिथे.
आज परभणीमध्ये विरोधी सुद्धा परभणीमध्ये आलेले आहेत, त्यांनी भेट दिली काय ते?
नाही, आतापर्यंत भेट दिली नाही. सध्या ते शिवाजी चौक इथे आहेत असं आम्हाला कळालेलं आहे. तर कदाचित त्यांच्या जर शेड्यूलमध्ये असेल तर ते येतील इथे.
ते आपलं नुकसान झालेलं आहे, प्रशासनाकडे
प्रशासनाकडून एवढीच मागणी आहे की जे काही नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानातून उभारण्यासाठी काहीतरी आम्हाला आर्थिक मदत मिळावी. त्यासोबतच प्रशासनाने जे शांतता आणि सुव्यवस्था राखण्याची जी जबाबदारी असते ती योग्य प्रकारे पाळल्या जावी. आणि जे काही असेल तर कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे संपूर्ण ठिकाणी, कारण इथं राहणारे लोक आहेत, लहान मुलं आहेत, बाळ आहेत, व्यापारी आहेत. त्या लोकांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की असं कधीही कोणी येऊन काही करू शकतं. तर हे जे चुकीची भावना जे लोक पसरवत आहेत, तर त्यांना कठोर शासन झालं पाहिजे.
तर आज जिल्हाधिकारी यांना एक निवेदन दिलेलं आहे.
निवेदन देण्यात आलंय.
त्याच्यामध्ये असं बी सांगितलेलं आहे की जोपर्यंत आमचा नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत आम्ही मार्केट बंद ठेवणार आहोत.
बरोबर बरोबर बरोबर. त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की बेमुदत बंद ठेवण्यात येईल. जोपर्यंत आपल्या मार्केटमध्ये नुकसान भरपाई भेटत नाही तोपर्यंत हे जे आहे ते गोष्टी होणार आहेत. कारण कसं आहे की बऱ्याच वेळा पंचनामे होतात, पण या प्रोसेसला अनेक वर्ष लागतात की नुकसान भरपाई ऍक्च्युअली मिळण्यासाठी. फक्त ती कागदावरच राहते आणि प्रत्येक म्हणजे कागदावरचे पैसे खात्यात जमा व्हायला वर्षानुवर्ष लागतात. कधी मिळतील त्याची काही गॅरंटी नाही, मिळणार की नाही त्याची काही गॅरंटी नसते. तर त्याच्यामुळे जोपर्यंत मिळणार नाही.
पार्कमध्ये गाड्याचं भरपूर नुकसान, अंदाजे किती गाड्यांचं नुकसान झालेलं आहे?
साधारणतः माझ्या मते कमीत ते कमी आपण जर पैशांमध्ये मोजायचं झालं तर एक कमी 2 कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे सर्व जनतेचं. जर आपण काही फोर व्हीलर, काही टू व्हीलर, दुकानावरचे बोर्ड, सीसीटीव्ही कॅमेरे, वेगवेगळ्या ठिकाणच्या वस्तू, या सर्व गोष्टी मिळून 2 कोटी रुपयाचं गांधी पार्क एरियामध्ये फक्त नुकसान झालेलं आहे. लोकांचे घरावरचे काच, एसीपी पॅनल, या सर्व गोष्टी मिळून बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. तसंच स्टेशन रोडकडे जर आपण पाहिलं तर तिथेही बऱ्यापैकी रस्त्यांवरती काच आपल्याला पाहायला मिळतात. काच आहेत, लोकांचे दुकानचे बोर्ड आहेत, कॅमेरे आहेत, छोट्या छोट्या वस्तू आहेत. स्वेटरवाल्याचे दुकान आहे, तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांचे बरेचसे स्वेटर चोरीला गेलेत आणि पेटवून देण्याचा काही लोकांनी तिथे प्रयत्न केला होता, मात्र तो प्रयत्न हाणून पाडला तिथल्या काही स्थानिक लोकांनी, तर त्याच्यामुळे ते बचावला, नाही तर मोठ्या प्रमाणात हानी तिथेही झाली असती.
जे जिल्हाधिकाऱ्यांना भेटली, त्यांनी का आश्वासन दिलं आपल्याला?
आम्हाला कलेक्टर साहेबांनी असं आश्वासन दिलं की जे कोणी याच्यात दोषी असतील तर त्या दोषींना कडक शासन करण्यात येईल. SP साहेबांनी सांगितलं की ऑलरेडी 50 लोकांना पकडण्यात आलेलं आहे, 5 गुन्हे नोंद ऑलरेडी झालेले आहेत आणि इथून पुढे असे काही घटना घडणार नाही याची त्यांनी शाश्वती दिली आम्हाला. आणि जे काही नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानाची भरपाई सुद्धा करण्यात येईल लवकरात लवकर तात्काळ पद्धतीने, त्याची सांगितले. तर मीटरचं एक गोष्ट होती की म्हणजे विजेचे जे मीटर असतात तर ते मीटर तोडून टाकले होते बऱ्याच ठिकाणचे. आपण पाहू शकता की विजेचे मीटर जे तिथे दिसत नाहीत कुठे, तर ते मीटर तोडून ते फोडून टाकले, तोडून टाकलेत. आणि ज्यावेळेस MSEB ला असं सांगण्यात आलं होतं की मीटर बोर्ड बसवा किंवा फ्यूज कॉलवाल्यांना सांगितलं नवीन मीटर बसवा, तर त्यांनी म्हणले की नवीन मीटरसाठी वेगळे पैसे तुम्हाला भरावे लागतील, कोटेशन भरावं लागेल, त्याच्यानंतर तुमची विद्युत पुरवठा सुरळीत होईल. त्या गोष्टीसाठी भरपूर वेळ आणि जो विनाकारण लागलेला खर्च आहे तो आम्ही का द्यावा? तर त्यासाठी तात्काळपणे सरांनी MSEB ला फोन केला आणि सांगितलं की आता हे जे मीटर आहे ते तात्काळ बसवून घ्या, त्याचे पैसे ग्राहकांना द्यायचे का कलेक्टर ऑफिस देणार ते आपण नंतर करूयात. सध्या आहे लाईट सध्या.